किती सांगली सारखाच तो श्रीमंत होता हो. तुमच्या इकडे आलं की सगळे श्रीमंत लोक दिसते. आमच्या इकडे आता पाहता तर इतकं भकास वातावरण सुरू आहे, इतकं ऊन आहे कडाक्याचं, इथं आलं की डोळ्याला शांतता वाटली हो. तसं त्या महाराजांना विचारलं, म्हणे तुमची पाटील प्रॉपर्टी. आता पाटलाच्या अंगावर तर एवढं सोनं होतं, बघता क्षणी वाटायचं दहा लाख रुपयाचं सोनं अंगावर आहे. पाटलाला जवळजवळ शंभर एकर जमीन होती आणि पाटलाचं वय साधारणतः पन्नास ते साठ वर्षाचं होतं. पाटलाला प्रश्न विचारला, बोला तुमचं वय, तुमची प्रॉपर्टी. त्या पाटलाने सांगितली, म्हणे माझं वय आता वीस वर्ष, माझं वय वीस वर्ष. महाराज तुमची प्रॉपर्टी? माझी प्रॉपर्टी फक्त चार लाख रुपये. काय कमाल आहे म्हणले, सगळं गाव तुटून पडलं. अक्कल आहे का तुला? म्हणले अरे शंभर एकराचा मालक तू, अरे अंगावर आता पाहिलं तर दहा लाखाचं सोनं आहे तुझ्या. अरे बाकीच्याला फसव, खोटं बोल, परंतु साधू संताला तरी खरं बोला ना. हे जेवायला घरी येऊन नाही तर नाही, खरं तरी बोलायला शिक. मला महाराज खरंच सांगतोय. महाराज म्हणले असं का बोलताय तुम्ही? अंगाकडे पाहिलं तर दहा लाखाचं सोनं तुमच्या अंगावर आहे, घरची प्रॉपर्टीचा तर विषय सोडा, मी ती पाहिली नाही, पण आता तुमच्याकडे पाहिलं की असं वाटतंय दहा लाखाचं सोनं. त्यावेळेला त्या पाटलाने दिलेलं उत्तर आहे, म्हणजे महाराज अहो वयाच्या तीस पस्तीस वर्षापर्यंत फक्त प्रपंचाचाच गाडा ओढला, एक रुपयाचा सुद्धा दान धर्म या हाताने कुणाला केला नाही. पण एकदा असंच काय झालं, पस्तीसाव्या वर्षानंतर एका महाराजाच्या कीर्तनाला गेलो मी आणि तिथं सांगितलं होतं की कितीही माणसाची प्रॉपर्टी असली, कितीही माणसाची धनदौलत असली, जर त्यांनी आपल्या हाताने धर्माच्या कार्याला अथवा सत्याला अथवा कुठलाच दान धर्म जर केला नसेल तर ती दुसऱ्याची संपत्ती त्याच्यासाठी त्याने झिरो कमावलंय, एवढं लक्षात ठेवायचं महाराज. ते.